नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, मावळ न्यूज एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. 29 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12च्या सुमारास तळेगाववरून मुंबईच्या दिशेने जाणारी गाडी MH 14 ML 0519 जुना हायवे कामशेत या ठिकाणी डिवायडरला लागून अचानक पलटी झाली, अपघात झाला. पण त्या अपघातामध्ये जीवितहानी टळली. देव तारी त्याला कोण मारी ही बाब सध्या जगासमोर चर्चेचा विषय ठरत आहे की दोघे नवरा बायको व त्यांच्यावर असणारा कुत्रा हा गाडीत होता व त्या गाडीला अचानक ती गाडी पलटी झाली, पण काचा फोडून तिघंही जण बाहेर आली जसंच्या तसे, कुठेही त्यांना दुखापत झाली नाही. ती माणसं तळेगावमधील राहणारी होती. अच्युत आंबेगावकर व अनुपा आंबेगावकर हे त्यांचं नाव होतं. त्यांच्याबरोबर असणारा कुत्रा व दोघे यांना काही झालं नाही. कामशेत पोलीस स्टेशननी त्वरित तिथे जाऊन दखल घेत घटनास्थळी.